नमस्कार, माझं नाव मुकेश डोमणे. मी महालक्ष्मी ज्वेलर्सचा संचालक. माझ्या शॉपला 18 वर्ष पूर्ण कंप्लीट झाले आहे.
18 वर्ष. कोणत्या सणला म्हणजे सुरुवात केली होती आणि कशा प्रकारे आज नागपूर ज्वेलर्स मार्केट?
तर 2004ला ओपनिंग झाली होती माझी. आज महालक्ष्मी ज्वेलर्स आहे.
असं आपलं ज्वेलर्स आहे, ग्राहकांची साथ अपेक्षा काय?
18 वर्षापासून पाहत आहे, ग्राहकी कधी कमी जास्त राहते, पण आहे बरं काम तसं ठीकच आहे. सोन्यामध्ये चढ उतार राहतेच, इतकं तर होतच राहते. तरी आता हे जसं भाव वाढले आहे त्याच्यामुळे थोडी ग्राहकी कमी आहे.
सध्या मार्केटची स्थिती आहे.
हां.
लग्न करायचं येणाऱ्या काळामध्ये लग्न आहे.
हां.
काय वाटतं, सीझन कसं राहणार?
नाही नाही, सीझन तर राहणारच. आता मे महिन्यापासून लग्न सीझन चालू होऊन जाते. मे जूनपर्यंत तर बिलकुल राहणारच ग्राहकी.
आपले जे जर आपण गोल्डच्या बाबतीत जर पाहिलं, हॉलमार्क एक जे होतो अभियान आहे, हॉलमार्कच्या बाबतीत काय?
हां. हॉलमार्क एकदम छान आहे. हॉलमार्किंगमध्ये आपला HUID number येते, त्याच्याने ग्राहकांना फसवणूक होत नाही. आणि ग्राहकांनी कुठेही जर घेऊन गेले, कुठे चेक केलं, HUID number असल्यामुळे ते हॉलमार्किंग सेंटरच्या पोर्टलवर त्याला चेक करू शकतात ते.
बाबतीत जर बघायला गेलं तर कुठेतरी कन्फ्युजन आहे ग्राहकामध्ये मेकिंग चार्जेस आणि रेट या बाबतीत. ग्राहक नेहमी गुंतून असतो किंवा मेकिंग चार्जेस का बरं एवढं मेकिंग चार्जेस काय सांगणार मेकिंगच्या बाबतीत?
मेकिंग चार्जेस तसं सहसा तर जास्ती आहे नाही आपल्याकडे, तर 12%च घेतो आपण. कोणी 12 प्लसच आहे, पण आपण 12च% घेतो असतो. मेकिंग कमीत कमीच ठेवली आहे आपण.
अक्षय तृतीया आहे, एक खूप मोठा सण असं मानला जातो असं मराठीत. काय सांगणार, अक्षय तृतीयासाठी काय स्पेशल ऑफर आपण महालक्ष्मी ज्वेलर्स कडून देतात?
अक्षय तृतीयाला आम्ही 25% सोन्याच्या मेकिंगवर ऑफ केला आहे आणि चांदीच्या मेकिंगवर 50% ऑफ केला आहे.
म्हणजे मेकिंगवर ऑफर आहे.
ऑफर.
चांदीमध्ये 50% आणि सोन्यामध्ये 25%. ही जी ऑफर आहे केव्हापासून केव्हापर्यंत राहणार आहे असं काही कालावधी?
25%. तशी तर ऑफर आमच्याकडे गुढीपाडव्यापासून चालूच आहे. आता 30 तारखेपर्यंत, अक्षय तृतीयापर्यंत आहेच ही ऑफर.
30 तारखेनंतर पण ही ऑफर स्पेशल गुढीपाडवा.
हो. हो. ठीक आहे. अक्षय तृतीयाच्या दिवशी ग्राहकांनी महालक्ष्मी ज्वेलर्समध्ये यावं आणि सोनं घ्यावं. आणि आपल्याकडे तर ऑफर्स चालूच आहे. सोन्यावर 25% ऑफ केला आहे आपण मेकिंगवर आणि चांदीच्या मेकिंगवर 50% ऑफ केला आहे. आणि अक्षय तृतीया मुहूर्त असल्यामुळे इथे यायला काही प्रॉब्लेम नाही. महालक्ष्मी ज्वेलर्स हे फ्रेंड्स कॉलनीमध्ये, plot number 35, skyline Dhruv building, SBI बँकच्या अपोजिटला आहे.
माझा मोबाईल नंबर आहे 9822929152. यावर संपर्क करून येऊ शकता तुम्ही. टायमिंग आहे माझा 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. अक्षय तृतीयाच्या सर्व ग्राहकांना हार्दिक शुभेच्छा.